13व्या लोकसभेच्या निवडणुकीतील अंतिम टप्प्यासाठी मुंबई येथे झालेल्या मतदानाच्या दिवशी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे, खासदार संजय राऊत, अभिनेते अक्षय कुमार तसेच प्रसिद्ध गायक कैलास खेर व धुळे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदान केल्यानंतर विविध मान्यवर मतदानाविषयी काय म्हणाले ते आपण पाहूया फक्त विश्वकार न्यूज चॅनलवर.
मला असं वाटतं एक तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आत्ता सुरुवात आहे. मला असं वाटतं आत्ता किती 10:30 10:45 झाले असतील. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे. आपण 5 वाजेपर्यंत बघू किती मतदान होतं आहे ते. पण मला असं वाटतं जास्तीत जास्त मुंबईकर बाहेर पडून मतदान करतील अशी मला आशा आहे.
शांततेत मतदान होणं गरजेचं आहे, पण अनेक राजकीय पक्ष मतदान केंद्रावर जाऊन गोंधळ घालतानाही दिसून येत आहेत.
नाही, मला कल्पना नाही त्याची.
तरुण.
काही नाही, तेच घिसापिटा वाक्य आपलं, मतदानाचा अधिकार बजवा, कळलं का? आणि ज्यांना मला असं वाटतं तरुण मोठ्या प्रमाणावरती येतील, ज्यांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळालेला आहे, असे तरुण तरुणी अनेक जण मला असं वाटतं मतदानाला उतरतील. आणि बाकी ज्यांच्या काहींच्या आशा संपल्या असतील त्यांच्याकडनं तुम्ही मतदानाची अपेक्षाच करू नका.
साहेब, महिला वोटर मोठ्या संख्येत यावेळेस, महिला वोटर यावेळेला एक टर्निंग पॉईंट असेल, महिला वोटर सायलेंट वोटर म्हणून
मला माहीत नाही रे, मी काय भविष्यवेत्ता नाही आहे रे, मी काय ज्योतिषी म्हणून बसलोय का?
पण ज्या प्रकारे महिलांची संख्या आहे, दुसऱ्या राज्यांमध्ये पाहिलेलं आहे की महिला गेम चेंजर होतात.
मग येतील आता मतदानाला उतरतील. ठीक आहे.
ही निवडणूक मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी किती महत्वाची असं तुम्हाला वाटते? कारण की वेगळी निवडणूक आहे, दोन पक्षाची चार पक्ष झाल्यानंतर.
किती महत्वाची आहे. चला.
सर, मनसे सैनिकांची मतं किती बदल घडवतील?
आज मतदानाचा दिवस आहे, लोकशाहीचा उत्सव आहे. आपल्या माध्यमातून धुळे लोकसभा मतदारसंघातील बंधू भगिनींना नम्र निवेदन आहे, राष्ट्रहितासाठी मतदान करा, मोठ्या संख्येने मतदान करा. मतदान करणं हे राष्ट्रीय कर्तव्य आहे.
आपण मतदान केलेलं आहे आणि एकंदरीत निवडणुकीकडे आपण कसं बघतात आणि काय स्थिती राहील असा विश्वास आहे आपल्याला?
लोकांनी ही निवडणूक हाती घेतली आहे. ज्या पद्धतीने सकाळी 7 वाजेपासून रांगा लागलेल्या आहेत, लोकांनी संकल्प केलेला आहे 2024 मध्ये मोदींना पंतप्रधान करायचं.
साहब, मैं हैरान हूँ कि हमारे कितने सारे मुंबईकर सब पसीने में नहा रहे हैं, ओल्ड भी हैं, यंग भी हैं, लेकिन सब मंद मंद मुस्का रहे हैं. इससे बड़ा उत्सव और क्या होगा लोकतंत्र का?
आज पूरे देश में एक साथ इलेक्शन है कई जगह पर.
हाँ,
क्या क्या चाहते हैं आप? वन नेशन वन इलेक्शन भी है.
हम बोलना चाहते हैं, ए मेरे भारत, भारत बदल रहा है और इस बदलाव के कारण हैं आप. बस राष्ट्र हित में ऐसे ही जुटे रहिए, वोट करते रहिए.
कैलाश.
आराम से, आराम से. आज आपने मतदान किया है, क्या संदेश देंगे देशवासियों को?
बस मैं यही कहना चाहूँगा, मैं चाहता हूँ कि मेरा भारत जो है वो विकसित रहे, वो मजबूत रहे एंड बस उसी को दिमाग में रखते हुए मैंने वोट किया और उसी हिसाब से पूरा भारत वोट करे जो उनके दिमाग में सही लगे.
VISHWAKAR News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा आणि हो, कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायला मात्र विसरू नका.